गतिरोधकामुळे चंद्रपुरात महिलेचा मृत्यू. चंद्रपूर जिल्ह्यातील मूल शहरात मंगळवारी सकाळी एक दुर्दैवी घटना घडली. रेल्वे गेटजवळील गतिरोधक लक्षात न आल्याने स्कूटी उसळली आणि मागे बसलेल्या महिलेला आपला जीव गमवावा लागला. लता वांगलवार, त्यांचे पती प्रभाकर वांगलवार हे दाम्पत्य MH CG 1280 क्रमांकाच्या स्कूटीने सिंदेवाहीकडे जात होते. दरम्यान मूल शहरातील रेल्वे गेटजवळ चालकाला रस्त्यावरील गतिरोधक दिसला नाही. स्कूटी त्यावर वेगात आदळल्याने लता वांगरकर या उसळून थेट 10 फूट फरफटत गेल्या. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर त्यांना तातडीने मूल उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी उपचाराचे शर्थीचे प्रयत्न केले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला.